गणेशोत्सव, गौरी गणपती, गोकुळाष्टमी आणि आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत विविध नियोजन सुरू आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इगतपुरी शहर संवेदनशील आणि महत्त्वाच्या गावांमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी व केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी शनिवारी इगतपुरी शहरात सशस्त्र संचलन केले. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांचे मार्गदर्शनाखाली इगतपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्यासह शेकडो पोलीस रस्त्यावर उतरले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी खालची पेठ, बुद्धविहार रेल्वे स्थानक, सेंट्रल पॉईंट, पटेल चौक, लोया रोड, नवा बाजार, कोकणी मोहल्ला, राम मंदिर, तीन लकडी या भागात सशस्त्र संचलन केले. दुपारच्या सुमारास इगतपुरी ठाणे पोलीस ठाणे, वाडीवरे पोलीस ठाणे, घोटी पोलीस ठाणे, केंद्रीय राखीव सुरक्षा दल यांनी एकत्रित संचलन केले. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सज्ज असल्याचा संदेश या संचालनाद्वारे देण्यात आला. सण आणि उत्सव शांततेच्या वातावरणात व्हावेत यासाठी पोलिसांची भूमिका, बंदोबस्त महत्त्वाचा आहे. यासाठी इगतपुरीसह जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी व अधिकारी कार्यरत झाले आहेत. पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांनी सांगितले की या काळात या उत्सव काळात इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर चोवीस तास पोलीस पथकाचे सूक्ष्म लक्ष राहणार आहे. या काळामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची कुमक तैनात ठेवली जाणार आहे. केंद्रीय राखीव दलाचे तीन अधिकारी, तीस कर्मचारी, साठ होमगार्ड, तीस पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.